युती असो आघाडी असो काही असो आम्ही त्यात घेत नाही पण त्यांच्याकडे इतक्या हाणामाऱ्या सुरू होतील तिकीट वाटपावरनं की ते सगळे पक्ष बेजार होतील त्याची एक झलक मला असं वाटतं आपण लोकसभेच्या वेळेला थोडीशी पाहिली सगळ्यांनी पण प्रत्येकालाच निवडणुकीला उभं राहायचं आहे असं एकूण चित्र त्यांच्याकडे दिसतंय आणि आमच्यासाठी म्हणाल तर वातावरण खूप पोषक आहे गेल्या पाच वर्षामध्ये साधारणपणे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा राजकीय खेळ झाला त्या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेल्या आहेत मी तुम्हाला थोडंसं थोडंसं अजून विस्तृत पद्धतीने मी तुम्हाला सांगतो म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मला असं वाटतं इथे पत्रकार फार कमी दिसत मला या साईडला नाही आहे पण पन... मेन स्ट्रीम काय असतं माहेिलायन्सर आहेत <laughs> लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ते माझ्या डोळ्यावरती फ्लॅश मारतो आहे फ्लॅश इथे मार फोटो इथे काढ तर ज्या प्रकारचं मतदान झालं आणि आघाडीला काय ते उद्धव ठाकरे शरद पवार आणि या सगळ्या काँग्रेसला ज्या प्रकारचं मतदान झालं ते मतदान आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही समजून घेतलेलं असणारच अर्थात पण मी परत मुळ विधानसभेकडे येण्यासाठी आपल्याला थोडंसं सांगतो त्यावेळेला या देशातल्या संपूर्णपणे एक गठ्ठा मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात खास करून मोदी आणि शाह विरोधात मतदान केलं तसंच भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी अबकी बार काय चारसो पार याच्यावरनं संविधान बदलणार असे त्यांच्याच लोकांनी स्टेटमेंट केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण तयार झालं त्याच्यामुळे या देशातल्या जवळपास एक गठ्ठा दलित समाजाने बांधवांनी बघितली त्यांनी सगळ्यांनी मोदी आणि शाहांच्या विरोधात मतदान केलं ते अँटी मोदी अँटी शाह वोटिंग होतं ते काही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या प्रेमाखात्र झालेलं मतदान नव्हतं त्याच्यामुळे ती जी वाफ होती ती वाफ लोकसभेला निघाली आता विधानसभेची जी निवडणूक आहे या विधानसभेच्या निवडणुकीला गेल्या पाच वर्षांमध्ये या लोकांनी जे राजकारण केलं महाराष्ट्रात ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू ते राजकारण लोक विसरलेलं नाहीये विसरणारही नाही ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण ती प्रतारणा या महाराष्ट्रामध्ये झाली आणि ज्या प्रकारचा चिखल महाराष्ट्रामध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी कधी बघितलं असेल किंवा विचार केला असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेली नाहीयेत आणि त्या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील हे मला ज्या मी फिरतोय ऐकतोय बघतोय वाचतोय या सगळ्या गोष्टीतनं मला जे दिसतंय ते मी तुमच्यासमोर मांडलं मला माहिती तुम्हाला काय पाहिजे आपण नंतर येऊ त्याच्यावर निश्चित जातीयवाद पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण कळलं का या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर संबंध पण बोललो या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली म्हणजे जेव्हा स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्याहत्तरला पुलस्थापन होणं अठ्याहत्तरला सरकार येणं बरोबर त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले छगन भुजबळ वगैरे पुन्हा फोडाफोडीचं फो, राजकारण केलं त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं अनेक अशी लोक जे फोडत गेले मग गणेश नाईक फोडले मग नारायण राणे गेले या सगळ्या गोष्टी हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही कधी महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती कधी आमच्या संतांची विभागणी कधी आण्णावांनी कधी ओळखली जात नव्हती जातीमध्ये बघितलं जात नव्हतं संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता त्याच्यामुळे हे जाती जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं तर चालून घ्या पण मला असं वाटतं मी दर वेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे कारण हा विषय फक्त काही राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही हा घराघरात शिरलेला विषय मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आमची आम्ही काय ओबीसी समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही आम्ही घर घरी जाणं सोडून दिलं हे असलं घाण वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं हे हो। सगळं सुरू झालं तेव्हापासून हो बोला मी बोलतो ना हो। तुम्हाला आहे तुम्हाला काय पाहिजे ते कळलं का मी मगाशी सांगितलं ना तुम्हाला हा तुम्हाला अपेक्षित जे काय आहे ना ते, ते हा? मी बोलीन त्याच्यावरती हं मी स्वतःहून तुम्हाला सांगिन ते मराठा आरक्षणाचा विचार म्हणून मला हेच हे, हे जे आहे ना हे कळलं का ह्याचाच ह्यामुळे सत्यानाश झालाय सगळा ज्या मराठवाड्यामध्ये मी गेलो तिथे आग लावणारे पत्रकार होते आणि त्या पत्रकारांनी काय काय गोष्टी घेतल्या होत्या हेही मी जाहीर केल्या होत्या त्याच्यात त्याच्यामुळे हे शांत व्हावं याच्यासाठी कोणी प्रयत्न नाही करत आहेत अजून आग कशी लागेल याच्यासाठी जास्ती प्रयत्न सुरू आहेत एकच मिनिट आमचं त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचा म्हणजे माझी मान्य आपल्याकडून झाले का दुसरं उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्या विरोधात जर देणार हे बघा मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत कळलं का एकदा ही गोष्ट झाली वारंवार कशी होईल तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता मगापासून हा प्रश्न विचारायचा होता मतदारसंघात उमेदवार देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात पण देणार आहात का सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार आव्हान महाराष्ट्र यापूर्वी पण तरी देखील तुमच्या हाती सत्ता देत नाही तर कारणांचा का देतील ना मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय ज्या जनसंघ होता ना तेव्हापासून ते हे ते पण हेच सांग होते दोन हजार चौदाला आली हातात सत्ता वेळ लागतो लोकसभेची वाप आहे त्याचा फायदा होईल ती संपली ना आता गेली ना हवेत आता विषय आता विषय विधानसभेचा आहे ना तुम्ही होईल निघाली असं म्हणालो मी मला बरोबर बोलतो ना मी हा मी निघाली असं म्हणालो मी साहेब की लाडकी बहीण योजनेचा त्यांचा त्यांना खूप फायदा होणार आहे आपलं आकलन काय असं लोक खूप हुशार आहेत कळलं का असे जर पैसे मिळत असतील तर नक्की घेतील पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही मला अजूनही आठवतंय की त्या कोणीतरी मला सांगितलं मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये पण कोल्हापूरमध्ये दरवाज्यावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात तर तिकडे तीन चार पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं त्याच्यामुळे मी मला हा विषय बोलायचंच होतं मला समजलं नाही आता ती बदलापूरची जी घटना आहे आमच्या पक्षातल्या महिला सेनेनी ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आणि खरं बघायला गेलं तर तुमच्यासाठीची ही रोजची बातमी असायला पाहिजे म्हणून मी आता काही आकडेवारी आणली वाचून दाखवू ही माहिती आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोची ओके गेल्या काही वर्षात शासनाने अनेक योजनांच्या घोषणा करूनही त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महिलांवरच्या अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे देशात मे बी हे तुम्हाला सांगतो हे सव्वीस तारीख काय सव्वीस तारीख ना आता भारत बंद करणार होते ना आ, आज ना आज हा महाराष्ट्र बंद केला होता त्यांनी ज्यांनी हाक दिली ना त्यांच्यासाठी पण आहे आणि आहे महिलांवर अत्याचारामध्ये सातत्याने वाढ होते आहे देशातल्या सर्वात प्रगत राज्याची राजधानी मुंबईमध्ये आज महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही आकडेवारी इतकी वाढते आहे की आपल्या राज्याची तुलना ही सतत उत्तर प्रदेश आणि बिहारशी केली जात आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार राज्यात महिला तरुणींचा विनयभंग आणि छेडछाडीचे सर्वाधिक गुन्हे मुंबईत नोंदवले गेले आहेत त्यापाठोपाठ पुणे आणि नागपूर शहराचा क्रमांक आहे यामध्ये समाजमाध्यमांवरून होणाऱ्या प्रकरणांचाही समावेश आहे आता इथे खाली त्यांनी डेटा दिलेला आहे महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा वाढता आलेख अत्याचार कोणकोणते तर बलात्कार अपहरण हुंडाबळी नातलगांकडून होणारे अत्याचार विनयभंग लैंगिक अत्याचार ट्रॅफिकिंग म्हणजे अनैतिक व्यापार आणि इतर याच्यामध्ये दोन हजार सतरा या वर्षात महाराष्ट्रामध्ये चार हजार तीनशे वीस बलात्कार झाले दोन हजार अठरा मध्ये चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर बलात्कार झाले दोन हजार एकोणीस चोपन्न हजार नाही पाच हजार सॉरी पाच हजार चारशे बारा बलात्कार झालेले दोन हजार वीस हे कधी लागलं आपल्याकडे लॉकडाऊन मार्च वीस दोन हजार वीस दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे सेहेचाळीस बलात्कार आहेत दोन हजार एकवीस पाच हजार नऊशे चोपन्न दोन हजार बावीस सात हजार चौऱ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस सात हजार पाचशे एकवीस एवढी बलात्कारची प्रकरणांची नोंद पोलीस स्टेशनला आहे एक खालची आकडेवारी तुम्हाला पाहिजे तर मी तो हा तुम्हाला देतो मी सगळ्यांना तुम्ही पुढे महाराष्ट्रातल्या या आकडेवारीनुसार इथे दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो अर्थात हे झाले केवळ नोंद झालेले गुन्हे नोंद न करता आलेले गुन्हे यापेक्षा खूप जास्त असतील नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या दोन हजार बावीसच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या खालोखाल महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे समोर आली आहेत महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत अठरा वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बेपत्ता झाल्याची एक लाख आठशे बेचाळीस प्रकरणे आहेत शहाजी जगताप यांनी ही जनहित याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती या याचिकेच्या सुनावणीदरम्यान ही आकडेवारी समोर आली बीड आणि सांगली आता गंमत बघा बीड आणि सांगली येथील महिला ऊसतोड कामगारांच्या नकळत गर्भाशये काढली जायची अनेक प्रकरणे समोर आली आहेत कामामध्ये सुट्ट्या पडू नयेत म्हणून त्यांच्या आरोग्याशी असा खेळ सुरू आहे या जो दोन जिल्ह्यांमध्ये आता मला असं वाटतं की तुम्ही ही आज जी रोज एक प्रकरणी येते रोज काय तासाला यायला पाहिजे ना म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला किती अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत आणि मला फक्त एवढंच म्हणायचं की जे इतके दिवस दाखवले जात नव्हते हे आता एक बदलापूरचं प्रकरण आलं अत्यंत दुर्दैवी या ठेचलेच पाहिजे लोकांना आणि याचं कारण आपल्याकडे अजून कठोर शासन किंवा कठोर कायदा याबाबतीत होत नाही म्हणून मग आता साधी गोष्ट आपण बघूया त्या कोण ते दिल्लीत प्रकरण झालं होते निर्भया प्रकरण त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं किती हिरून प्रकारे झाला त्याला फाशी कधी झाली किती वर्षांनी वारा झाली आता एवढा जर समजा एका केसला जर डिली होत असेल यांचं काय करायचं मला जरा सांगा प्रश्न असा आहे ना की ह्या सगळ्या गोष्टी जे आज बंद पुकारला होता ना ज्यांनी त्यांच्याही काळात आहेत बरोबर की नाही आणि आजही आहेत माझं फक्त एवढंच म्हणणे आता जे रोजच्या रोज वर्तमानपत्रामध्ये जे सुरू आहे आज इथे झाला आज इथे झाला आज इथे झाला काही राजकारण आहे का त्याच्या मागे येणारी निवडणूक आहेत का त्याच्या मागे आपल्याला विषय काय संपवायचा आहे ही गोष्ट होता कामा नाही महाराष्ट्रामध्ये हा विषय आपला महत्वाचा आहे ना निवडणुका आल्या आता सरकारला बदनाम करा या दृष्टीकोनात मग ह्यांच्याही सरकारच्या चाकार काळामध्ये होतंच की लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्याही काळामध्ये आकडा तुम्ही तुम्हाला दिला त्याचं काय करणार अर्थात ते आताच बंद असल्यामुळे त्यांनी बाहेर बंद टाकला नाही <laughs> सरकारला कायदा करायला लागेल त्याबद्दलचा <laughs> पुढे यायला आला नाही काय उपाययोजना म्हणजे ह्या केंद्राने केल्या पाहिजेत ना तातडीने मला सांगा साधी गोष्ट आहे ना जर त्या गोष्टी आता एका महिला कॉन्स्टेबलने ती तक्रार नोंदवून घेतली नाही बरोबर आहे काय कारवाई झाली पुढे काय होणार आहे त्याचं पोलिसांना कोणत्या प्रकारच्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या गेलेल्या आहेत मी आता समजा सम्द, समजा तुमच्यासमोर ही आकडेवारी वाचली माझं फक्त एवढंच म्हणणं की पोलीस ज्या वेळेला इनिशिएटिव्ह घेतात त्याच्यानंतर ज्या वेळेला तुमचे दबाव वे येतात आणि तुम्ही ज्यावेळेला सांगता की नाही नाही इथे काही करू नको आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो हवा असेल तुम्हाला मराठा आरक्षण जनांक पाटील ज्या वेळेला तिकडे वे बसले उपोषणाला बरोबर आहे तिकडे लाठीचार्ज झाला बरोबर कारवाई कोणावर झाली हो पोलिसांना पोलिसांना सुचर लाठीचार्ज करावा पोलीस म्हणतात अन। करा बरू देत आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर तर समजा आमच्या चांगल्या देणार असले प्रकरण एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो थोडा वेळ आहे तुम्हाला <laughs> मी मी एकदा लंडनला गेलो असताना मी विमानतळावरती लँड झालो आणि माझ्या मोबाईलवरती सतत माझ्या पत्नीचे मेसेज यायला लागले कॉल मी अर्जंट कॉल मी अर्जंट मला कळलं नाही लँड झाल्यावरती मला कळलं तिथे आणि पायलटने अनाऊन्समेंट केली की नुकताच काही तासांपूर्वी लंडनमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाले तो बसचा झाला होता माहिती तुम्हाला बस मध्ये ब्लास्ट झाला होता आणि टने काही त्याच्या ट्यूबमध्ये झाला होता ते करताना पोलिसांचं यंत्रणा सुरू झाली तिकडे आणि त्यांनी सर्च सुरु केला त्याच्यात एक निरपराध माणूस पोलिसांकडनं चुकून मारला गेला त्याच्यावरती पोलिसांकडनं फक्त एवढीच रिॲक्शन होती सॉरी पुढे काही नाही झालं त्याचं राजकारण नाही झालं पुढे एखादी गोष्ट त्यांच्याकडनं घडू शकते पण वेळेला तुम्ही त्यांना फ्री फ्रीहँड सगळ्या गोष्टी माहिती असतात त्यांना प्रत्येक गोष्ट माहिती असते म्हणजे इथे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काय किंवा देशामध्ये जो कोणी गृहमंत्री आलाय त्याला शून्य माहिती असते कुठे काय चाललंय आणि कुठे काय होतंय ते पण पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात सरकारने इनिशिएटिव्ह घेऊन जर समजा त्यांना पुढे सांगितलं की करा म्हणजे तुम्ही जे मग म्हटलं ना माझ्या बाबतीत करा सांगितलं साफ करून ठेवतील सगळं इतकी मुंबई म्हणजे मुंबई महाराष्ट्र पोलिसांमध्ये ताकद आहे आपण त्यांना जर समजा त्यांच्या पायात बेड्या घातल्या आणि सांगितलं की आता धावा म्हणून कशा धावतील सध्या कशाला पाहिजे गेल्या सगळ्याच सरकारांमध्ये झालं ना ते बोला कोणाचं काय करायचं त्यांचं एक घेऊन बसल्यात ते आपल्या काय <laughs> करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं कोणाला सपोर्ट मिळणार काय म्हणून देतील ते माझ्या संकल्पना सगळ्या वेगळ्या आहेत या बाबतीतल्या ज्या माझ्या मांडून झालेल्या आहेत आणि त्या मी पब्लिकली मांडल्या आहेत प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेल्या आहेत त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आल्या असेल आहेच नासरी। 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 ना सगळेच जण हळूहळू पसरतात अनेक भागांमध्ये महाराष्ट्र नाही रे बाबा मला हिंदी माझं अरे नाही रे बाबा नको मला वाटत्या नाही मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही लोकांना कामाला लावा ना लोक कामं मागत आहेत ना फुकटचे पैसे नाही मागत शेतकरी फुकटची वीज नाही मागत त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या तर समजून घ्या तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते बरं फ्री, फ्री म्हणजे कोणाच कोणाचं आहे ते लोकांचं आहे आता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना असं कसं करून चालेल तुम्हाला मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्रात ती पोरं करू इच्छितात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवाने दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही ही कुठची पद्धत आहे महाराष्ट्रासाठी धोकादायक आहे ते लाडकी ते मॉडेल पुढे आली आहे नाही नाही बघा त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं मध्य यश मिळालं क्या फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं जरा अनेक कारणं असतील अनेक विविध कारणं असतील तर ती पण तपासली पाहिजेत ना ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं तुमचा विचारून त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र जवळपास ते वर्ष लॉकडाऊनच्या गुरफटला होता नाही पण मला असं वाटत की आता हा पहिला महिना जाईल कळलं का दुसरा महिना एखादा कदाचित जाईल पैसे कुठे सरकारकडे त्याच्यामध्ये अजितदादानी पण सांगितलं नाही का निवडून देव, दिला ताराजपूरचा होणार नाही ते किती तुम्ही पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत सही करून कशावरती पहिल्या हप्त्याची असेल तर तुम्ही एक पाच मागण्या केल्या होत्या दर्जापासून तर त्याच्या मी भेटणार होत मी आता भेटणार जाऊन राजसाहेब माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार की मित्र पक्ष म्हणून स्वतंत्र साहेब इंगीत पवारसाहेब पवारसाहेब पुण्यात कार्यकर्त्यांसोबत त्या ठिकाणी शपथ घेतली आम्ही या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही अशी कार्यकर्त्यांसोबत त्यांनी शपथ घेणार शरद पवार अत्याचार कसले अत्याचार तुमच्या हातात ज्या वेळेला सरकार येतात त्यावेळेला ह्या गोष्टी करा ना असल्या शब्दा कसले घेत आहे तुमचे संपले असतील तर गप्पा तरी मारत रे कळणार इच्छा आहे मी तुम्हाला विशेषतः सेना मी तुम्हाला माझ्या पदाधिकाऱ्यांशी बोलत होती एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो साधारणपणे एकोणीशे पंचवीस साली आर एस ची स्थापना झाली बरोबर बावन्न साली जनसंघ स्थापन झाला परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये एक एके काँग्रेसच होती न नागपुरात हेडक्वार्टर आहे त्या नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो तुम्ही कधीतरी राजकीय पक्षांचं अनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात मग मला हे प्रश्न विचारू नका ना हलतूस मला काय अर्थ आहे ना मी येत जाईन भेटत जाईन खा, आपण खायला जाऊ बाहेर जेवायला जाऊ कालच मी वडाभाग खाल्ला ना कालच <laughs> खाल्लाय हा आणि त्यांना करा मतदान माझ्याकडे फक्त अपेक्षा ठेवा नाही असं काही नाही आहे असं काही नाही आहे पण महिलांना जास्तीत जास्त जागा जिथे जिथे असेल ना निवडून येण्यासारखा असेल तिकडे ह्या निश्चित गोष्टी करू त्याचा काय प्रश्नच आहेत बघा मी तुम्हाला सांगतो दोन हजार साली दोन हजार नऊ साली आम्ही जवळपास दोनशे तीस ते दोनशे चाळीस जागा आम्ही लढवल्या होत्या आणि दोन हजार नऊला ला साधारणपणे यावेळेलाही आम्ही साधारणपणे सव्वा सव्वा दोनशे च्या आसपास आम्ही जागा लढवू दोनशे सव्वा दोनशेच्या आसपास आत्ताच सांगू <laughs> सगळ्यांसमोर पेपर उघडा करू आता आता थोडी राजकारण असतं मला मला काही देणं घेणं नाही त्या गोष्टींशी मला माझ्या पक्षाशी देणं घेणं मी पुन्हा तेच सांगितलं ना राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण मायाशी बोला अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची हो त्याच्या सीट नाही यायच्या त्याला एक काळ जावा लागतो त्याला एक वेळ जावा लागतो कळलं का कुठचंही वर्तमानपत्र आणि कुठचंही चॅनल पण असंच गंमत म्हणून उभं राहत नसतं